नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Seema kuber या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघणार आहोत, अंगावरून मापे घेतलेले आहेत मी आणि त्याच्यावरती आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करायचा आहे थर्टी सिक्स साईजचा. तर बघा, डायरेक्ट कपड्यावरती आपण कटिंग करणार आहोत. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट कळेल आणि सेम हे मेजरमेंट घेऊन तुम्ही थर्टी फोर, थर्टी सिक्स ते थर्टी एट साईजपर्यंत माप एकदम परफेक्ट पद्धतीने शिवू शकता. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले कटिंगसाठी आपल्याला तुम्हाला माहीत आहे इंच टेप लागणार आहे आणि स्केल, कैची आणि खडू घेतलेला आहे. बघा, मी खडूचे माझ्याकडे खूप छोटे छोटे तुकडे अवेलेबल आहेत, सध्या माझ्याकडचे सगळे खडू संपलेले आहे. तर बघा, सगळ्यात पहिले आपली कंबर आहे तीस इंच, तर तीसचा चौथा भाग साडेसात इंच आणि अडीच इंच आपण माया घेऊया या पद्धतीने. हाईट आपल्याला साडेतेरा रेडी पाहिजे आहे, तर साडे चौदा घेऊया, एक इंच आपण हाईट वाढवून घ्यायची आहे. आणि गळा आपल्याला शोल्डर जो आहे तो साडेपाच इंचाचा घ्यायचा आहे. रेग्युलर ब्लाऊज आहे, बोटनेक असेल तर आपण वेगळे मेजरमेंट घेतो शोल्डरचे. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही नवीन असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करेल एकदम परफेक्ट पद्धतीने ब्लाऊज शिवण्यासाठी. हा माझा कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्या ताई ड्युटीला आहेत बँकेमध्ये, त्याच्यामुळे त्यांना परफेक्ट मापाचा ब्लाऊज लागतो. पावणे सहा इंचावर आपण जो मोंढ्याचा भाग आहे त्याचं मेजरमेंट टाकणार आहोत. आता बघा, इथे मोंढ्याचा जो आकार घेतला आपण पावणे सहा इंचावर, त्याच्यावरती एक सरळ रेषा आखून घेऊया. आता याच्यावर आपल्याला चेस्टच्या भागाचं माप टाकायचं आहे, तर चेस्ट आपली नऊ इंच आहे आणि पुढे आपण दीड इंच माया घेणार आहोत. दीड ते पावणे दोन इंच माया घ्यायची आणि हे असं व्यवस्थित परफेक्ट जुळून घ्यायचं. आता ही झाली आपली माया, माया म्हणा किंवा मार्जिन, आणि हे झालं आपली परफेक्ट फिटिंग. आता ह्याला मी माझ्या साईडला घेऊन व्यवस्थित आकार देऊन घेते, कारण की कस्टमरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आर्महोलमध्ये घोळ वगैरे येणार नाही. बघा, या पद्धतीने जर फक्त एक किंवा सव्वा इंचावरती तुम्ही आकार दिला तर अजिबात चुन्नट वगैरे पडणार नाही. आणि थोडंसं इथेच ह्या याच्यामध्ये मिळून द्यायचं. बरेच जण काय करतात, असा बाहेरच्या साईडला असा आकार देतात, त्याच्यामुळे इथे प्लेट वगैरे पडतात. तर बघा, या पद्धतीने परफेक्ट ब्लाऊज बॅक साईड आपली कटिंग झालेली आहे. गळा आपण नंतर टाकून घेऊया. तर बघा, भरपूर टिप्स मिळणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. आपण याला कट करून घेऊया. बॅक पार्टची कटिंग झालेली आहे या पद्धतीने. बघा, पूर्ण बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. आता आपण बॅक पार्टवरून फ्रंट पार्ट काढणार आहोत. आता हा उरलेला कपडा आहे, तर आपला जो बॅक पार्ट आहे तो आपल्याला ह्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी ठेवून घेते. बघा, बॅक पार्ट मी असा व्यवस्थित ठेवून घेतला आणि हा जसाच्या तसा चारही साईडनी आपल्याला आखून घ्यायचा आहे. जसा बॅक पार्ट आहे तसं सेम, कारण की आपण बॅक पार्टवरूनच फ्रंट पार्ट फ्रंट पार्टची कटिंग करणार आहोत. एकदम सोपी पद्धत सांगते आहे तुम्हाला, पेपर वगैरे वागवायची सांभाळायची अजिबात गरज पडणार नाही. बघा, मी माझ्या मुलाला पाठवलं होतं साईडला पण खडू बघायला, पण मला कुठेही ब्लाऊजचा खडू मिळालेला नाही आहे. मलाच आता बहुतेक मार्केटला जावं लागेल. ठीक आहे, पण मला व्हिडिओ बनवायचा होता तर म्हटलं आपण या छोट्याशा खडूनी सध्या काम चालवून घेऊ. बघा, आता मी चारही बाजूनी हे जसंच्या तसं आखून घेतलं, ठीक आहे ना. आता इथं थोडं टॅप टॅप का बरं करतीये, कारण की मागच्या भागाला आकार आहे तो समोरच्या भागाला आपला जशाच तसा उमटला ना, मग त्याच्यामुळं आपली कटिंग अजून सोपी होऊन जाते. मग आता बघा, हा जो आकार आहे त्याच्या थोडासा खालच्या साईडला अर्धा इंचावरती आपण हे असं आकार देऊन घेऊ. सगळ्यांना माहीत आहे समोरच्या भागाचा आकार अर्धा इंच कमी असतो, ठीक आहे ना. आता बघा, जो हा आपला मागचा पार्ट आहे तो इथपर्यंत आपण आखून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण टक्सचं मेजरमेंट टाकून घेऊ. त्यासाठी मी कपडा माझ्या साईडला करून घेते. हेवी चेस्टचा ब्लाऊज आहे हा, त्याला टक्स किती घ्यायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले याच्या इकडच्या साईडला अर्धा इंचावरती सरळ रेषा आखून घ्यायची. आता ही रेषा कशासाठी ते पण सांगते. जे आपण हुक आणि I button पट्टी लावतो त्याच्यासाठी ही एक्स्ट्राचा आपल्याला मार्जिन लागत असतो, त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा घेऊन टाकायची. आता बघा, आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. आता हेवी साईज आहे, दोनचा टक्स आपल्याला बिलकुल घेऊन चालणार नाहीये. तर आता आपल्याला इकडे याला वाढवून घ्यायचं आहे. इकडे आपण जवळपास अर्धा इंच वाढवून घेऊया, म्हणजे टक्स आपण अडीच ते पावणे इंचाचा घेऊ शकतो या पद्धतीने. बघा, व्यवस्थित बघा, हेवी साईजचा मापाला ही कटिंग एकदम परफेक्ट आहे. आणि हा जो अर्धा इंच घेतला तो आपण असा क्रॉसमध्ये ह्याला मिळून देणार आहोत. बघा या पद्धतीने, ठीक आहे ना. आता बघा, हे अर्धा इंच इकडं घेतलेलं आहे, याच्यावरून आपल्याला इकडे चार इंच घ्यायचं आहे. बघा, इथून मी चार इंचावरती घेतला आहे हा टक्स आणि वरच्या साईडला पण आपल्याला चार इंचावरती घ्यायचा आहे. आणि हे चार इंचावरती घेतलेलं असं आर्महोलमध्ये व्यवस्थित मिळवून द्यायचं आहे आपल्याला. त्या अगोदर आपण खाली याला सरळ रेषा आखून घेऊ, जेणेकरून हे परफेक्ट आपल्याला मिळवून देता येईल. मग बघा, खडू खडू काय करावं आता या खडूचं. आता बघा, हा आकार ना आपण परफेक्ट आर्महोलमध्ये मिळवून देणार आहोत.
बघा या पद्धतीने किती छान शेप आला, तुम्ही बघू शकता. आता या साईडला आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे, अडीच इंच बघा मी अडीच इंच घेतलेला आहे. आणि इथे थोडंसं वरच्या साईडला एक ते दीड इंचापर्यंत आपल्याला सरळ रेषा ओढून घ्यायची. आणि जो हा आकार आहे आपण चार इंचावरती घेतलेला हा आपल्याला ह्याच्यामध्ये मिळवून घ्यायचा आहे. आता बघा मला व्हिडिओ बनवताना थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, कारण की आकार मला माझ्या साईडला लागतो. मी नेहमी असा आकार देत असते, त्याच्यामुळे बघा हा आकार आपण आता असा देऊन घेणार आहोत. ठीक आहे, आता मी हे माझ्या साईडला करून घेते. बघा आकार व्यवस्थित बघून घ्या तुम्ही एकदा, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात राहील. तर आता ह्याला जे आहे आपण खाली जे एक्स्ट्रा भाग घेतलेला आहे, हे हे जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे का बरं घेतलं तर प्रिन्सेस कट ब्लाऊज जर लूज झाला तर तो समोरून उचलला जातो, त्याच्यामुळे आपण हे खाली घेतलेलं आहे. पण हे आपल्याला टक्स पुरताच घ्यायचं आहे. हे इकडं आपण I button पट्टीमध्ये मिळवून दिलं आणि या साईडला पण हे आपण हुकमध्ये मिळवून देणार आहोत, सॉरी फिटिंगमध्ये मिळवून देणार आहोत. आपल्याला जास्त खाली इकडच्या साईडला नाही घ्यायचे, मग फिटिंग आपली मागे पुढे होईल. तर आता बघा लगोलगच इथे टक्स घेतलेला आहे, तर टक्ससाठी आपण इथे एक इंच मार्जिन देऊन घेऊ आणि खालच्या साईडला आपण दोन इंच एक्स्ट्रा वाढवून घेऊ. आपण इथे अडीचचा टक्स घेतला तर त्याच्यासाठी अर्धा इंच इकडून वाढवला आणि दोन इंच आपण आता ह्या साईडला वाढवून घेऊ. बघा याला व्यवस्थित जोडून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने हेवी साईजचा ब्लाऊज आहे हा, हेवी चेस्टचा ब्लाऊज आहे. तर त्याची प्रिन्सेस कट कटिंग कशी करायची त्याचाच हा व्हिडिओ आहे. बघा आता आपण गळा टाकून घेऊया. हेवी चेस्टच्या साईजचा गळा कधीही जास्त मोठा घ्यायचा नाहीये, जेणेकरून नंतर प्रॉब्लेम होऊन जातो, शोल्डर वगैरे उतरतात. सव्वा दोन घेतलेला आहे आणि खालच्या साईडला मी साडेपाच इंच घेते. बघा हेवी चेस्टचा जर ब्लाऊज असेल ना त्यांचा खूप प्रॉब्लेम असतो शोल्डर उतरायचा, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायच्या. पहिली टिप्स तर ही झाली की इकडे तुम्ही अर्धा इंचाचा टक्स वाढवून घेणार, जेणेकरून हा टक्स पलीकडे सरकला जाणार नाही. त्याच्यानंतर गळा रुंदीला म्हणजे लांबीला असा खाली कमी घ्यायचा, जेणेकरून चेस्टचा जो सॉरी शोल्डर जो आहे तो उतरणार नाही. आणि त्याच्यानंतर जो आर्महोलचा जो भाग आहे तो पण बघा, हा बॅक पार्टचा भाग होता हा, त्याच्या मी थोडासा आतल्या साईडला वरून पण घेतलेला आहे, जेणेकरून इथे बिलकुल प्लेट्स वगैरे पडणार नाही. ज्या वेळेस आपण शोल्डर सॉरी स्लीव जॉईन करू ना त्यावेळेस एक एक पण चुन्नट या ठिकाणी पडणार नाही, एकदम प्लेन ब्लाऊज बसणार आहे. भरपूर टिप्स तुम्हाला अजून भेटणार आहे, तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून द्या, जेणेकरून मला पण थोडासा प्रोत्साहन मिळेल.
तुमच्या एका लाईकनी मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या, का बरं की अजून भरपूर कटिंग स्टिचिंगचे एकदम सोप्या पद्धतीने मी कटिंग स्टिचिंग शिकवणार आहे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला कोणत्याही मापाचं ब्लाऊज असो त्याच्यासाठी पेपर सांभाळून ठेवायची गरज नाही आहे. आपली कटोरीची पण जी कटिंग आहे ती पण पूर्ण याच्यावरतीच आहे, कपड्यावरती. प्रिन्सेस कट, फोर टक्स सगळ्या कटिंग आपल्या कपड्यावरती आहेत. हे आपण थोडंसं साईडला काढून घेऊ जेणेकरून तुम्हाला टक्स कट करायचा बरोबर कळेल. बघा आता आपण हा टक्स व्यवस्थित कट करून घेणार आहोत. या साईडचा पण बघा टक्स भरपूर मोठा घेतलेला आहे. ब्लाऊजची मी तुम्हाला स्टिचिंग पण दाखवणार आहे पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल ना, म्हणून आपण याचा पार्ट टू घेऊन येणार आहोत. तर चला आता आपल्याला स्लीव्ज काढायचे आहेत. तर स्लीव्ज आपल्याला साडेनऊच्या रेडी पाहिजे आहेत, तर साडेदहा घेणार आहोत, एक इंच जास्त. चला मग आपण टाकून घेऊया मेजरमेंट स्लीव्हचं. इथे आपल्याला थोडासा जॉईन द्यावाच लागतो, तुम्हा सगळ्यांना माहीत असेल जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर, कारण की हे बघा आता आपल्याला हे मेजरमेंट मोजून घ्यायचं आहे. इथपर्यंत जी आपण फिटिंग घेतलेली आहे तिथे थोडासा आपण कट देऊन घेऊ, जेणेकरून आपल्याला मोजायला सोपं होईल. आता इथे वर अर्धा इंच सोडून द्यायचं जे आपलं शोल्डरमध्ये दबणार आहे. आणि या पद्धतीने बघा आठ इंच आलं आणि पाऊण इंच पावणे दोन इंचाचा मार्जिन, आठ इंच फक्त तेवढं लक्षात ठेवा. ब्लाऊज मला बाही साडेनऊची पाहिजे तर मी ते साडेदहा घेते, एक इंच वाढून. नॉर्मल बाही कटिंग आहे, सिम्पल बाही शिवायची आहे, साडेनऊ आहे तर साडेदहा घेतलं. बघा लांबी बाही आहे म्हणून आपण तीन इंचावरती बाहीला आकार देतो, छोटी असती तर मी अडीच इंचावरती दिला असता. आता बघा आठ इंच आपलं काय आलं होतं ते आर्महोलचा राऊंड आहे तो आठ इंचाचा आला होता. इथे खून करून घेऊ आणि ह्याच्यावरती आपल्याला आता व्यवस्थित आकार द्यायचा आहे. मी तुम्हाला इथे एक चौकोन काढून दाखवते जेणेकरून तुम्हाला लगेच कळेल. बघा या पद्धतीने हा झाला आपला आकार आणि हा झाला आपला आर्महोल. आता या आर्महोलवरतीच आपल्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. बघा खडू एवढा छोटा आहे, मला हातात पकडायला पण जमत नाहीये, पण ऑप्शन नाहीये, कारण की कधी कधी बघा एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्याची व्हॅल्यू एवढी मोठी असते. म्हणजे दोन रुपयाचा खडू आहे, मी त्याचे आता दहा रुपये पण द्यायला तयार आहे, पण मला तो मिळत नाहीये. आता बघा वरच्या साईडचा आकार आपला रेडी आहे. खाली जी स्लीव्ज आहे तिची फिटिंग एक मिनिट मी लगेच चेक करून घेते. फिटिंग साडे सॉरी साडेनऊ इंच आहे, म्हणजे पावणे चार आणि दोन इंचाची माया. बघा पूर्ण बाही कटिंग आपली रेडी आहे. बॅक पार्ट, फ्रंट पार्ट एकदम सोप्या पद्धतीने मी कटिंग सांगितलेली आहे. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ पण मी नक्कीच अपलोड करेल. सो तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, जेणेकरून तुमचे काही डाऊट असतील ते पण क्लिअर होईल. आणि काही तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल कटिंग स्टिचिंगमध्ये, अजून कशाचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी अजून व्हिडिओ बनवेल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा आवडला असेल तर. I hope तुम्हाला कळालं असेल. मी माझ्या पद्धतीने एकदम, मी जसं माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये शिकवते तसेच सेम पद्धतीने शिकवलेलं आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल. कळाला असेल तर मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, राधे राधे, जय श्रीकृष्ण.